नमस्कार. आता सत्याचा शर्ट हा चुकून पंकजच्या शर्टमध्ये गेलेला असतो, त्यामुळे पंकज घरात खूपच मोठा तमाशा करतो. आता मात्र सत्याला खूप राग येतो. पंकज म्हणतो, तू जसा घाणेरडा आहेस ना तसं हे शर्ट देखील तुझं घाणेरडं आहे. ते तुझ्यासारखंच घाणेरडे शर्ट माझ्या शर्टमध्ये आलं आणि माझ्या शर्टची वाट लागली सगळ्या कपड्यांची, सगळा घाणेरडा वास येतोय त्यांना. तेव्हा देविका म्हणते, दारू ढोसून येतो घरामध्ये आणि त्या शर्टला देखील त्याच्या कपड्यांना देखील तोच वास येतो. आता तो वास माझ्या बेबीच्या कपड्यांना येतोय. आता मात्र देविका असं बोलताच मीराच्या तळपायाच्या मस्तकात जाते. मीरा पुढे येते आणि सनसनीत देविकाच्या थोबाडीत मारते आणि म्हणते, कोणाला बोलतेस ग? माझ्या नवऱ्याला? माझा नवरा दारू ढोसून येतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला असं बोलायची? माझा नवरा दारू ढोसून येत नाही आणि शर्ट तुझ्यापेक्षा भारी कपडे मी धुते, त्यांच्या शर्टला वास येऊच शकत नाही. किती खोटं बोलतायत ग तुम्ही दोघं. सत्याला तर खूपच राग आलेला असतो. सत्या पंकजची गचंडीच पकडतो आणि त्याला चांगलं चोप चोप चोपतो. तेव्हा लगेच मीरा म्हणते, अहो थांबा, सोडून द्या त्याला, त्यांना समजावण्यात काहीच अर्थ नाहीये. आणि मीरा सत्याचा हात पकडून त्याला रूममध्ये घेऊन जाते आणि म्हणते, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, शांत राहायचं ना, तुम्ही किती कसं वागलात, जा आता जाऊन त्याला सॉरी म्हणा. तेव्हा सत्या म्हणतो, मी आणि त्याला त्या फुसक्याला सॉरी अजिबात म्हणणार नाही, प्लीज, मी तुला प्लीज म्हणतो पण त्याला मी सॉरी म्हणणार नाही. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे, मग त्याला सकाळी उद्या ऑफिसला सोडा. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, ठीक आहे, ही गोष्ट मी तुझी ऐकतो, पण तू मला काल कसा बोलास तू ऐकलंस ना, मग मला राग येणार नाही का धूमकेतू? तेव्हा लगेच मीरा म्हणते, आपण काय ठरवलंय, शांत राहून सगळी कामं करायची ना, मग आता डोक्यात राग घालून घेऊ नका. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बबड्या हा जॉबला जायला निघतो. तो म्हणतो, आई येतो ग. तेव्हा निरूपा म्हणते, सावकाश जा बाळा, सांभाळून जा हा बबड्या ऑफिसला. तेव्हा लगेच सत्या पुढे येतो आणि म्हणतो, थांब ए बबड्या थांब. तेव्हा लगेच पंकज घाबरतो. त्याला असं वाटतं की सत्या आता त्याला मारणार आहे, म्हणून तो असा घाबरून बाजूला पळत असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, अरे घाबरतोस कशाला बबड्या, ये. आणि त्याच्या खांद्यावर हात टाकतो आणि म्हणतो, चल आजपासून मी तुला ऑफिसला सोडणार. आणि सत्या हा मीराकडे बघून हसत असतो, कारण मीराने सांगितलेलं असतं त्याला असं करायला, म्हणून तो करत असतो. आता पंकजला मात्र खूपच भीती वाटते, हा पनवती आता मला ऑफिसला सोडणार, कोणत्या ऑफिसला सोडणार, मी तर ऑफिसला जातच नाही, आता याला कोणत्या ऑफिसला आणि कुठे घेऊन जाऊ. याला समजलं मी ऑफिसला जातच नाही, माझा जॉबच नाहीये, मला नोकरीच नाहीये, मी असाच इकडे तिकडे दिवसभर भटकत असतो आणि संध्याकाळी घरी येतो, हे जर याला समजलं तर हा पूर्ण माझा चक्काचूर करेन, माझी चटणी करेन पूर्ण. काय करू आता, याला कुठे घेऊन जाऊ. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, काय रे फुसक्या, कसला विचार करतोय, चल माझ्या गाडीतून सोडतो तुला. तेव्हा आता पंकज घाबरत घाबरत म्हणतो, चल. आता निरूपाला देखील धक्का बसलेला असतो, कारण निरूपाला माहीत असतं की पंकजला नोकरी नाहीये, आता हा पनवतीला घेऊन कुठे जाणार. तेव्हा निरूपा म्हणते, कशाला, बबड्या माझा जाईल स्वतःचा स्वतः, तू नको सोडूस. तेव्हा लगेच सुधाकर म्हणतात, अगं तो सोडतोय ना, मग सोडू दे ना.
तेव्हा पंकज म्हणतो, ठीक आहे चल. तर आता पंकज सत्याला कोणत्या ऑफिसवर घेऊन जाणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.